परू, ए परू, अगं मुंडका गुतन ग त्याच्यात. अगं ए परी, तांब्यात कोण पाणी पेलत? मुंडकं गुतलं ना मी काढत नसते बघा. परी, ए परी, अगं बाया किती पाणी पिली बघ. तिला पाणी नाही का ग तिथं? फिल्टर लावलाय पाण्याचा बाई. हा काय फिल्टर लावलाय पाण्याचं तिथं हिला पिण्यासाठी. किती पाणी पिली बघ ना. परू, ए परू,
हॉस्टेलच्या कॅन्टीन मध्ये शेवायची खीर होती, मग म्हणलं ऋषी सरांना घेऊन जाऊ. बदाम बी घातले त्यात.
तोंड तर दाखव ना तुझं. बर पे पे पाणी पी. किती स्वच्छ पाणी ठेवा, तांब्यातच तोंड घालायचं असते. परी, ए परी, इकडे बघ ना. होय का? किती पाणी ठेवा ना तर तांब्यातच तोंड घालायचं ना तुला, होय का? पे पे पोटभर पे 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 बाय पे पे. अगं बाई, माझे बबड गेले बाई गुणाचे ग बाई, माझे बबड लय गुणाचे. तांब्या पलन खाली. पप्पी काय बघते अशी? परी पाणी पेती. मोदक आणि हे कुठे आहे ताई? तुझ्याकडे आहे काय? इकडे बघ. अगं अगं पडशील खाली, तिथं नाही लोळू, तिथं नाही लोळू, खाली पडशील. माझी चुनली, माझी चुनली, किती चुनल हुशार आहे ग बाई.